नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण pm Awas Yojana किंवा इतर आवास योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि एक खुशखबर आहे. कारण आता पाच ब्रास मोफत वाळूसाठी नेमकी कुठे नोंदणी करायची आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि याद्वारे आपल्याला आपलं जे काही घरकुल आहे तर ते बांधणं सुद्धा आता सोपं होणार आहे. तर मित्रांनो, बातमी नेमकी काय आहे तर याची सविस्तर माहिती या, या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की या मोफत वाळूसाठी आपल्याला कुठे नोंदणी करावी लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी ही मुंबईहून आहे. महसूल विभागाच्या आदेशानुसार घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी पाच ब्रास तर अन्य बांधकामासाठी तेराशे रुपये ब्रासप्रमाणे महिन्यातून एकदा दहा ब्रास वाळू मिळणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्वाची बातमी आलेली आहे. म्हणजे जे काही घरकुल लाभार्थी आहेत तर त्यांना महाराष्ट्र शासनाकडून पाच ब्रास वाळू मोफत मिळणार आहे आणि इतर जे काही लोक वाळूसाठी मागणी करणार आहे तर त्यांना तेराशे रुपये ब्रासप्रमाणे वाळू मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही योजना परत आलेली आहे. तर त्यासाठी नेमकं आता आपल्याला ही वाळू कशी मिळणार आहे, कुठे मिळणार आहे आणि त्यासाठी आपल्याला नोंदणी कुठे करायची आहे तर ते बघूया. तर बघा मित्रांनो, यातून वाळूचा जो काही अवैध उपसा, वाळू चोरी आणि त्यातून होणारे गुन्हे थांबणार आहेत अशी आशा आहे. जिल्ह्यातील जवळपास साठ हजार घरकुल लाभार्थ्यांना शासनाचे वाळू धोरण अंतिम होण्याची वाट पाहावी लागणार आहे. दुसरीकडे अन्य बांधकाम धारकांनाही प्रतीक्षा करावी लागणार आहे. तुर्तास बठाण मंगळवेढा येथील वाळू ठेक्यावर उपलब्ध वाळूसाठी जिल्ह्यातील लोक ऑनलाईन नोंदणी करून वाळूची मागणी करू शकतात. वाळूच्या उपलब्धतेनुसार त्यांना वाळू मिळणार आहे. नोंदणी कुठे करायची आणि किंमत किती आहे, किती असणार आहे तर ते पुढे बघूया आपण. तर तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला यासाठी ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे तरच आपल्याला ही वाळू मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, पुढे घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू मिळणार आहे तर इतरांना महिन्यातून एकदा दहा ब्रास वाळू सवलतीच्या दरात मिळणार आहे. त्यासाठी शासनाच्या महाखनिज ॲपवर नोंदणी करावी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जी काही नोंदणी करायची आहे आपल्याला तर ती कुठे करायची आहे, महाखनिज महाखनिज नावाचं गुगल प्ले स्टोअरवर ॲप आहे, तर त्या ॲपवर आपल्याला नोंदणी करावी लागणार आहे. त्यासाठी मिळकत उतारा, लाभार्थीचे आधार कार्ड, बांधकामाचे लोकेशन निवडून प्राथमिक नोंदणी करावी लागेल आणि वाळूचा स्टॉक उपलब्ध असल्यावर वाळू मागणीची स्वतंत्र नोंदणी करावी लागणार आहे. वाळू ठेक्याची प्रतिब्रास किंमत एकशे सदोतीस रुपये, सहाशे रुपये रॉयल्टी, दहा टक्के डीएम म्हणजे जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी, सॉफ्टवेअर कंपनीचे चार्जेस असे मिळून साधारणतः साडेबाराशे ते तेराशे रुपयापर्यंत प्रति ब्रास वाळू मिळणार आहे. तर मित्रांनो, घरकुलासाठी जर आपण अप्लाय करणार असाल तर आपल्याला पाच ब्रास वाळू मोफत मिळणार आहे. मात्र त्यासाठी आपल्याला हे जे काही महाखनिज नावाचं ॲप आहे तर त्यावर आपल्याला नोंदणी करावी लागणार आहे. आणि नोंदणी करत असताना त्यासाठी आपल्याला बघा या ठिकाणी लाभार्थ्याचा आधार कार्ड, बांधकामाचे लोकेशन आणि इतर जे काही डॉक्युमेंट्स आहे म्हणजे या ठिकाणी सातबारा किंवा नमुना आठचा उतारा, तर हे डॉक्युमेंट लागणार आहे आपल्याला. आणि त्यानुसार पाच ब्रास मोफत वाळू ही घरकुलासाठी मिळणार आहे. आणि इतर लोक ज्यावेळेस अशा प्रकारची व रेतीची मागणी करणार आहे तर त्यांना साधारणतः साडेबाराशे ते तेराशे रुपयात प्रति ब्रास वाळू मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला आता हे जे काही गव्हर्नमेंटने सांगितलेलं महाखनिज ॲप आहे तर गुगल प्ले स्टोअरवर हे ॲप अवेलेबल आहे, ते डाउनलोड करून घ्या आपल्या स्मार्टफोनमध्ये आणि या ॲपवर नोंदणी करा, म्हणजे आपल्याला पाच ब्रास मोफत वाळू मिळेल. त्याचबरोबर इतरांना सुद्धा जर वाळूची गरज असेल तर त्यांना सुद्धा प्रति ब्रास तेराशे रुपये प्रमाणे ही रेती मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपण pm awas yojana किंवा इतर आवास योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे आणि खुशखबर आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. अजून या संदर्भात जे काही अपडेट येणार आहे तर त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर वेळोवेळी देत राहणार आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.